बाबा बाबा बा पोशावा, हा काय प्रकार आहे? चाला अडाणीचा काय सोना काढायचा मशीन आहे का काय पोशाव? पहा. आलो पोशाव, तुमचा आदिवासी मोठो ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट फायनली इथे पोहोचलाय बरं का alibag च्या बीच वरती. म्हणजे याच्या अगोदर भूगोलच्या पुस्तकामध्येच वाचलं होतं, आज प्रत्यक्ष बघू राहिलं पोशाव, किती भारी. हा जो घाट आहे ना, मोस्ट हंटेड घाट आहे पोशा हो. पोशा आपल्याला लय जोराचा प्रेशर आलाय रे साला.
हॅलो गाईज, देव कंसरा, डोंगऱ्या देव, जळभूत, पानभूत, बगळ्याभूत यांच्या उपस्थितीमध्ये हा तुमचा आदिवासी मोठं ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट चालला आहे कोकण कोस्टल राईडला. पोशाव एकदम कडक अशी ही आजची बाईक राईड होणार आहे. सो let's go पोशाव, एन्जॉय करो. सीधा लगाएंगे अभी alibag आणि तिथून आपण कोकण कोस्टल करत जाणार आहे. मी आहे आता आडगावच्या ब्रिज खाली. इकडं आहे आपली यमुडी. वा वा वा, चला पोशाव.
सकाळचे चार वाजून एकोणपन्नास मिनिटं होत आहे, म्हणजे ऑलमोस्ट पाच वाजू राहिलेत आणि आपण आहे नाशिकच्या फ्लायओव्हर वरती. चलो लसण एन्जॉय करो. आज यहाँ से सीधा लगाएंगे alibag. alibag हो सकता है एक्सप्लोर करेंगे और आगे की ओर निकल जाएंगे. चलो लसण का पोशाव. <laughs> हे पोशाव आई शपथ, आपण कसाराच्या घाटातून चाललोय हो असं मला वाटू राहिला. वाटू म्हणजे हा कसाऱ्याचाच घाट आहे पोशा हो. साला चालता बोलता आपण कसाऱ्याच्या घाटात आलो आणि हा जो घाट आहे ना, मोस्ट हंटेड घाट आहे पोशा हो, खतरनाक. महाराष्ट्रातला नाही पोशा, भारतातला सगळ्यात जबरदस्त मोस्ट हंटेड रोड मध्ये आणि घाटांमध्ये कसारा घाटाचं नाव आहे, पण आपला सॅलेड आहे कसारा घाटाला. च्या मायची कटघाट. चलो नाद करते का आदिवासी मोठो ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट पोशा आलेत. लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. चलो हम निकल गए अपनी मंजिल की ओर. चलो. आणि पोशा इकडं बघा सनराईज झालेला आहे. हे बघा सुपर खतरनाक सनराईज. चला आपण ब्रिज वरती आणि इथं थांबू शकत नाही बघा. आणि आपण ठाण्यात असेल आता असं वाटू राहिलं बरं का पोशा. सो लसण एन्जॉय करा पोशांनो. आपण alibag च्या जस्ट आता पन्नास साठ किलोमीटर मागं आहेत. alibag आलाच म्हणजे आपण आतापर्यंत बाईक चालवले एकशे शहात्तर किलोमीटर नॉनस्टॉप आणि अजून आपण चहा बिहा काय पिलेलं नाही. नाशिकलाहून आपण निघालो पाच वाजता पैशा हो. चलो लसण को एन्जॉय करो, मस्तपैकी मजा आएगा ना भिडो. साला लय जोराचा प्रेशर आ रहा है. अरे प्रेशर आया तो रुकना पड़ेगा ना मेरी जाने तमन्ना. चलो इधर रुकते हैं और प्रेशर को रिलीज कर देते हैं पोशाओ. ओ ओ ओ ओ या.
आणि आईसोबत पोशाव हा पनवेल हायवे आहे बरं का, पनवेल. तर आपण चाललोय आता इकडं अलिबागकडे. पनवेल alibag हा हायवे सुपर डुपर आहे, सिमेंट आहे. मला मोस्टली सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आवडत नाही, पण आता ठीक आहे, हा चांगला आहे बरं का. तर मला थोडासा आवडायला लागला, नाहीतर मला डांबरा काळा काळा कुचा डांबरीच रस्ता मला आवडतो, गाडी उडे नाही. पण आता हा मला रस्ता पाहून हाय थोडासा आवडायला लागलाय, चांगला आहे. चलो लेसट को थोडासा मी प्रेशर रिलीज करतो आणि सीधा लगाएंगे alibag. चलो मेरे भाई. काही सुपर काही सुपर नजारा पहा ना पोशाव, एक नंबर. सनराईज झालेला आहे सुपर डुपर. कर्नाळा पक्षी अभयारण्य, अरे बापरे, कर्नाळा पक्षी अभयारण्य हे आहे पोशाव. तरीच म्हटलं इतकं सुपर कसं काय वातावरण साला. आणि झाडं बिडं खतरनाकच आहेत रे इकडे साला, एक नंबर एक नंबर. पोशाव आपण आहे आता कर्नाळा पक्षी अभयारण्याजवळ, एकदम सुपर. हे कर्नाळा पक्षी अभयारण्य बरं का, म्हणजे याच्या अगोदर भूगोलच्या पुस्तकामध्येच वाचलं होतं, आज प्रत्यक्ष बघू राहिलं पोशाव, किती भारी. ए मनके मनके, वा वा वा, अरे वा. आणि जंगल काय ती झाडी, बाबा बाबा बा पोशाव. हॅलो पोशाव, आपल्याला रायडर भेटले बरं का. M H zero four R one आहे, एक सुपर बाईक होती, एक के टी एम आहे. पोशाव फायनली तुमचा पोशा भाई आला ना अलिबाग मध्ये. च्या मायची नाद करता का, हा गया ना आपण alibag. हा अलिबागचा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे बरं का, काम चालू आहे मस्तपैकी. आणि आपण चाललोय आता इकडं समुद्र किनाऱ्याकडे पोशा हो.
आलो पोशा हो, तुमचा आदिवासी मोटो ब्लॉगर रायडर बासष्ट अडुसष्ट फायनली इथे पोहोचलाय बरं का अलिबागच्या बीच वरती. आणि जबरदस्त ऊन लागू राहिलं पोशा, तुम्हाला दाखवतो इकडचा बीचचा व्ह्यू. ये देख ना, कच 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 कचकिला कचका पोशा नाद करती का. तिकडं ते नाव आहे alibag बीच बरं का, तिथं जाऊन आपण मस्त सेल्फी काढू. चला आता तुम्हाला मस्तपैकी दाखवतो मी हा पूर्ण बीच. आणि आता वाजले सकाळचे जवळजवळ, मी सांगतो तुम्हाला, काळजी करू नका, सर्व सांगतो, नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटं म्हणजे दहा वाजले सकाळचे. आणि पोशानो आपण निघालो नाशिक लावून पाच वाजता. चलो अभी एक्सप्लोर करेंगे alibag बीच. चलो मेरे भाई.
नाही, आहे ना दादा, आहे ना.
तर भविष्यानो आपल्याला हे नाशिकचेच भेटले बरं का, म्हणजे योगायोग आहे तो. तुम्ही किती वाजता निघाले ते?
नाही, आम्ही रायगड करून आलो.
रायगड करून आले का? अच्छा अच्छा. हे पोशावा मस्तपैकी आपण alibag चा बीच वगैरे कव्हर केलेला आहे आणि आता आपण जाऊ कुलाबा जो फोर्ट आहे alibag चा, हा कुलाबा फोर्ट आहे, त्या फोर्टवरती जाऊया आणि तो एक्सप्लोअर करूया. तर एक्सप्लोअर करण्यासाठी इथं समोर तिकीट आहे, तर येऊन जाऊन दोनशे रुपये घेतात ते. हे बघा तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाऊया मस्तपैकी तो किल्ला एक्सप्लोअर करू. सुपर डुपर असा व्ह्यू आहे alibag चा. सुपर बोटमध्ये आता मी बसलोय, एक दोन जण आले की इथून आपण कुलाबा फोर्ट बघायला जाऊ. चलो let's go enjoy करा. हॅलो गाईज, तर पोशाव आपण आता आलोय कुलाबा फोर्टला आणि तिकडनं आपण याच्यामधून आलो फेरीमध्ये आणि इथं बघू शकता ही एंट्री आहे आणि इथले दगड तुम्ही बघू शकता बरं का, लाटांच्या मारांमुळे बघू शकता त्याची झीज झाली तुम्ही, एकदम सुपर डुपर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधायला सुरुवात केला होता आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी किल्ला पूर्णत्वास नेला. सो let's go enjoy करो, एक्सप्लोर करेंगे बहुत ही बढ़िया तरीके से. शो चलो भावांनो, आपण तिकडनं बोटीने येतो. इकडे ह्या साईडला तिकीट वगैरे चेक करा, तिकीट घर आहे, ट्वेंटी फाय रुपीज आहे, ऑनलाईन केलं तर ट्वेंटी रुपीज आहे. आणि इथून समोर आहे हा आपला जो किल्ला आहे त्याचा हा प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त भव्य दिव्य आणि पूर्ण याची जी रचना आहे जलदुर्ग आहे, त्याच्यामुळे दगडांची रचना तुम्ही बघू शकता एकदम सुपर डुपर ही तटबंदी आहे, बघू शकता तुम्ही मेन डोअरच्या इथं. आणि हा आहे किल्ल्याचा मेन डोअर. चलो let's go enjoy करा पैसे.
तिकीट काढलास का?
येस येस काढला काढला मी.
समोर काढलास?
ते बघा आपण किल्ल्याच्या मध्ये आलो. इथे तुम्हाला बघू शकता हा इथे एक चौथरा आहे आणि ह्या साईडला पण आहे. कदाचित त्या काळातले जे सैनिक असतील ते इथं बसत असतील. आणि किल्ल्याची रचना बघा आणि वरती तुम्हाला ते दोन कमळाची फुलं दिसत असतील, बघू शकता तुम्ही, एक आणि एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला. याचा अर्थ काय होतो मला कमेंट करून सांगा. चलो let's go enjoy करो पैसे.
तर मित्रांनो, जसं पण आपण मेन रोडमधून येतो, इथं तुम्ही बघू शकता ह्या साईडला किल्ल्याची पूर्ण माहिती आहे. स्किप करा आणि वाचून घ्या पटापट. तर मित्रांनो, हा जो कुलाबा फोर्ट आहे, या फोर्टवरती दहा ते पंधरा घरं आहेत आणि तुम्ही बघू शकता इथं मानवी वस्ती आहे आणि दहा ते पंधरा कुटुंब इथं राहतात ह्या किल्ल्यावरती. तर आता आपण हा किल्ला एक्सप्लोअर करूया. तर छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या किल्ला बांधला होता, म्हणजे बांधायला सुरुवात केली होती आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या किल्ल्याचं पूर्ण बांधकाम केलेलं आहे. इकडे तुम्ही ह्या साईडला बघू शकता आणि जबरदस्त अशी किल्ल्याची रचना आहे. शक्यतो जे समुद्र किना किनाऱ्यावरती जे शत्रूंचा हल्ला व्हायचा त्यांना जबर जरब वचक धाक दरारा बसण्यासाठी ह्या किल्ल्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती. जबरदस्त अशी दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांची. म्हणून तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि त्यांची विचारसरणी, दूरदृष्टी एकच नंबर होती पुरुषांनो. इंग्रजा इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, डच असतील, यांना जरब बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधण्याचं काम हाती घेतलं होतं आणि ह्या किल्ल्याचं पूर्ण काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि इथं आपल्याला धान्याची कोठारं भेटतील, छोटी मोठी आपले महालसारखे आपल्याला ह्या किल्ल्यावरती बघायला भेटतं. जसं पण आपण तिकडनं येतो, इथं तुम्ही बघू शकता हा दरवाजा आहे आणि दरवाजावरची कारागिरी बघू शकता तुम्ही, सुपर डुपर पोषण पूर्ण दगडातला त्या काळातला हा दरवाजा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला. आणि इथं तुम्ही बघू शकता हा आहे किल्ल्यावरचा सर्वात मोठा तलाव, जबरदस्त. आणि याचा वा-, वापर पिण्याच्या पाण्यासाठी त्यावेळी केलं जायचं. बघू शकता तुम्ही गोडं पाण्याचा तलाव बरं का, म्हणजे याच्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे पोषण. ह्या साईडला आहे मंदिर आहे गणपतीचं, इथं आपलं ह्या साईडला हे मंदिर आहे आपलं हनुमानाचं. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे मंदिर आहे गणेश मंदिर. आणि इथलं तुम्ही रचना बघा, वाव सुपर. तर मित्रांनो ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता निळागार पांढरा शुभ्र असा समुद्र दिसतो आणि लाटांचा आवाज इथपर्यंत येऊ राहिला. हा आहे दरवाजा ह्या साईडचा आणि दरवाजावरची नक्षी तुम्ही बघू शकता एकदम सुपर डुपर पुशाव, एकदम सुपर. आणि जसं पण दरवाजातून आपण मध्ये येतो, इथे तुम्ही बघू शकता हे त्या काळातलं लाकूड वगैरे आहे, आजही जैसे ते आहे तुम्ही बघू शकता. आणि हे लोखंड बघा तुम्ही, आता हळूहळू त्याला गंज लागलेला आहे. जसं पण दरवाजाच्या मध्ये येतो, इथं आपल्याला दोन दिवड्या बघायला भेटतात. देवड्या हे एक राईट साईडला आहे आणि इकडे एक लेफ्ट साईडला एक देवडी आहे. तर ह्या देवड्यांचा उपयोग कशासाठी केला जायचा, तर जे आपले पहारेकरी असायचे, तर पहारेकरी ह्या देवड्यांमध्ये बसायचे आणि ह्या दरवाजाचं रक्षण करायचे. वरती बघू शकता, वरती मस्तपैकी छान कमळाचं फूल आहे, सुपर.
ठिकठिकाणी आपल्याला जी तटबंदी आहे किल्ल्याची, त्या तटबंदीमध्ये ह्याचे खिडक्या दिसतात. तर ह्या खिडक्या शत्रूवरती, जे शत्रू असतो त्याच्यावरती नजर ठेवण्यासाठी ह्या खिडक्या आहेत. आणि इथलं व्ह्यू बघा ओ बाबा, आणि समुद्र बघा, स्वच्छ स्वच्छ, किती स्वच्छ पाणी आहे की नाही, याला बोलतात समुद्राच्या मायची कटकट. अयो बा, हे बघा मस्त अशा खिडक्या, जेणेकरून श- शत्रूवरती नजर ठेवता येईल. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं ही जी तटबंदी आहे ही पडलेली अवस्थेमध्ये आहे. परंतु तुम्ही विचार करा, आता दोन चार वर्षापूर्वीचा पूल कोसळतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि जवळजवळ साडेचारशे वर्षे हे किल्ल्याची तटबंदी बघा तुम्ही, अजूनही तशीच आहे, समुद्रांच्या लाटाने सोलून काढलेली. चालतं गेली तरी चालतील, पण मोडणार नाही, वाकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोला पूजनो. एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो आगे की ओर चलते अभी. Hello guys, welcome back to another video. आणि पोहोचलो आपण कुलाबा फोर्ट एक्सप्लोर करत होतो, तर इथं आपले सबस्क्रायबर भेटले बरं का.
ये
सुपर डुपर, चला सुलुलुलु. एक्सप्लोअर करायला काही नाही रे, पण तुम्ही ह्या स्पीड ब्रेकरांना इतके कंटाळणार ना. आता बघा एक स्पीड ब्रेकर गेला, हा बघा इथं लगेच एक, बरं का, इथं तर दोन आहेत, एक बाबा ए बाबा, आणि तो बघा समोर लगेच, म्हणजे साधारण वीस तीस मीटर पण नाही बरं का, लगेच स्पीड ब्रेकर. हा बघा हा एक स्पीड ब्रेकर, आता इथून परत इथं हा बघा स्पीड ब्रेकर, हा बघा हा एक स्पीड ब्रेकर, बघा बघा बघा.
इथे लगेच स्पीड ब्रेकर, म्हणजे तुम्ही विचार करा, एक स्पीड ब्रेकर झाला, दुसरा स्पीड ब्रेकर, एक झाला झाला, म्हणजे आपण तीसच्या स्पीडच्या वरती तर बाईक अजिबात नेऊ शकत नाही. बाबा बाबा बा पोशावा हा काय प्रकार आहे? चायला अडाणीचा काय सोना काढायचा मशीन आहे का काय पोशावा? पहा बाबा बा, नदी आहे का नदो आहे? पहा ना, ह्या काय आहे रे, समुद्राची खाडी आहे वाटतं पोशावा. बरं का, हे बघू शकता तुम्ही, असं मला वाटू राहिले समुद्राची खाडी अशी इकडं खतरनाक व्ह्यू. आणि मी चाललोय वरून पोशा भाई, ओ हो हो हो, खतरनाक ना तुमचा पोशा भाई. बघा हारवरवर पण आपण उभा राहू शकतो, नाद करते का? ब्र ब्र ब्र, कसा वाटू राहिला तुम्हाला व्ह्यू? कडक ना.
मित्रांनो, आता आपण आलोय काशीद बीचला आणि अतिशय जबरदस्त इथला व्ह्यू आहे बरं का. सुपर. कुठून आला दादा?
नाही, मी इकडचा बोरलीचाच आहे. तुम्ही?
अच्छा अच्छा, मी नाशिकलाहून आलोय.
Hello guys.
तर हे दादा भेटले बरं का, ते आपले इन्स्टाचे फॉलोअर्स आहेत.
हो नक्की. आणि भावाला सपोर्ट करा, आपलाच भाऊ आहे, मराठी भाऊ आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपलाच भाऊ आहे.
दादा, मी तुझा शॉर्ट म्हणून व्हिडिओ टाकतो बरं का, रायडर बासष्ट अडुसष्ट माझा I D आहे इन्स्टाला, त्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ येईल तुझा.
ओके ओके, चालेल चालेल भाई. ओके, Welcome.
चला, thank you bro. तर बशानो मस्तपैकी आपण काशीद बीचला आता आलोय आणि इथलं इतकं सुपर वातावरण आहे ना, आणि पर्यटक सर्वात जास्त मला तरी वाटतं इथे जास्त आलेत तिकडच्यापेक्षा. तुम्ही आता इकडं बघू शकता, हे बघा सुपर डुपर एकच नंबर. आणि इतकं सुपर ॲम्बियंट आहे ना इथलं, एकच नंबर, एकदम मस्त. सुलाला हुलाला आयुष्यपत दिल गार्डन गार्डन होतंय बोशानो. आणि तिकडे बीच आहे त्या साईडला पलीकडे. इकडे सर्व पार्किंग, पार्किंगवर टू व्हीलरला फ्री असते, फोर व्हीलरची थोडी पावती आहे, वीस तीस रुपये असेल कदाचित, I don't know. आणि हा इकडे तुम्हाला घेऊन जातो alibag बीचकडे, इकडे मरुड आपलं मुरुड जंजिऱ्याकडे. तर चलो आपण आता इथं थोडंसं बीच वगैरे बघितलं आहे, तर आता आपण जाऊ मुरुड जंजिऱ्याकडे. सो let's go enjoy करू पैशाव. हे पोशाव मस्तपैकी आपण आता मुरुडला आलोय मुक्कामाला मस्तपैकी. तर आजचा मुक्काम मुरुडला करू, उद्या मॉर्निंगला मुरुड जंजिरा एक्सप्लोअर करू. सो सुलू इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर मला कमेंट करून सांगा काय तुम्हाला आवडलं काय नाही आवडलं. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एका अमेझिंग म्हणजे आपली कोकण राईडचा डे दुसऱ्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, tata bye, see soon.